वैजापूर तालुक्यात बुधवार व गुरुवार या दोन दिवसात मुसळधार पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील बहुतांश भागात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अशातच तालुक्यातील लाडगाव व नागमठाण या दोन मंडळांमध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुडघाभर पाणी साचले आहे. काढणीला आलेल्या पिकांचे यामुळे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा निस नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावला गेला आहे.
काल रात्री वांजरगाव येथे झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे पिकाचे. आमच्या आमची मक्का असेल, कापूस असेल, ऊस असेल, या काढणीस आलेल्या सर्व पिकांचं आता खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मायबाप सरकारला आमची विनंती आहे की आम्हाला तातडीने आमच्या पिकाचे पंचनामे करून आम्हाला तातडीने मदत करावी, ही आमची नम्रतेची विनंती आहे.
हे जे मागं दिसतंय तुम्हाला सर, ते आमचं दोन अडीच एकर जवळपास मका होती. तर ती मका कालच्या मुसळधार पावसाने अख्खी नास्त नेस्तनाबूत झालेली आहे. त्यांनी आमचे जवळपास सात आठ ट्रॅक्टर कणसं असतील आमचे अंदाजे, ते काही आमच्या हाती लागलेले नाही. पण ते आता जे उरले सुरले आहे ते असे पाण्यात गोळा करतोय आम्ही. पण मग त्या ते आता जवळपास सात आठ कणस ट्रॅक्टरपैकी आम्हाला समजा एखादं ट्रॅक्टर निघतील आता. पण मग त्याच्यात काहीतरी सरकारने किंवा शासनाने काहीतरी निधी विधी असं काहीतरी पीक भरपाई अशी काहीतरी द्यावी अशी आमची इच्छा आहे.
तर झालेल्या नुकसानाची तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी तालुक्यातील शेतकरी वर्गाकडून होत आहे.